नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे 13,776 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2400 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे 419 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 1927 रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे 3000 क्विंटल, किमान दर 1455 रुपये, कमाल दर 2650 रुपये, सर्वसाधारण दर 2455 रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे 11,264 क्विंटल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2200 रुपये. पुढील बाजार समिती पुणे मोशी आवक आहे 389 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा आवक आहे 108 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 2900 रुपये.